हे पोरग काबर तोंड लपवतंय तर चला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे रोहन लोखंडे आणि स्वागत तुमचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. सकाळचे सगळी काम आवरून घेतले भुकार मला जायचं होतं गावामध्ये आणि व्हिडिओ काढत होतो तर कॅमेरा ब्लर येत होता. म्हणलं कॅमेरा पुसून घेऊ. मस्त कॅमेरा वगैरे पुसला आणि डायरेक्ट गावामध्ये आलो. तर गावात जायचं एकच कारण होतं, माझ्या मित्रांना घर बांधलं भाऊ नवीन, त्याची घर बनवून होती, त्यासाठी जायचं होतं आणि मला त्याला गिफ्ट करायचं होतं बुवा काहीतरी. म्हणलं शिवाजी महाराजांची एक फ्रेम गिफ्ट करू त्याला. आणि शिवाजी महाराजांचा फोटो आणायला कुठं लांब जायचं नव्हतं बुवा, आपल्या गावामध्ये कुणाल व्हायचं दुकान आहे अष्टविनायक बजेट बाजार म्हणून, तिथं फोटो काय सगळं काही भेटन तुम्हाला. किचन मधलं सामान, आता गणपतीचं पूर्ण डेकोरेशनचं सामान तिथं भेटन. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना एकदा व्हिजिट करा त्याला. आणि दुकानामध्ये गेलतो बुवा आणि कोणता फोटो घेऊ काही कळतच नव्हतं. आणि त्या फोटोच्या नादामध्ये मी चप्पल बाहेर काढलीच नव्हती बुवा. तसंच मध्ये घेऊन आलतो आणि गिऱ्हाईक येत होते बिना चप्पलाचं आणि मी एकटा चप्पल घालून हिंडत होतो बुवा मध्ये. मला कसं तरी वाटलं म्हणून चाला म्हणलं आता चप्पल बाहेर काढून घेऊ, मग नंतर आता वापस येऊ बघायला. तसं तुम्हाला तर माहिती आहे लय बेक्कार मी पण म्हणलं नको, चाला म्हणलं आता फोटो वगैरे बघू. आणि इतके फोटो बघितले भाऊ, त्याच्यामधून हा फोटो मला आवडला. म्हणलं चाला आता याला पॅकिंग करून जाऊ घेऊन म्हणलं. आणि सकाळपासून नुसती बरोबरच चालू आहे भाऊ, पाऊस तर काही जोरात येईना. म्हणलं चाला आता जाऊ तिथं. तिथं गेलो तर पूजा वगैरे होली होती आणि जेवण वगैरे चालू होते. म्हटलं आता याला एकदा गिफ्ट देऊन देऊ आपण. त्याच्यानंतर तिथं थोडं वाढायचं काम केलं, जेवण वगैरे केलं. नंतर मित्राला म्हणलं आता येतो मी. आणि आज आपल्या गावाचा बाजार होतो पण आणि आता बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याचं इतकं सामान येलं होतं पण सगळ्या लोकांनी आज बाजार होता पाहिला तर त्याच्यामुळे सगळं सामान घेतलं असं बैलाचं आणि आम्ही पण घेतलं. आणि मित्रांनो हे पोरं काबर तोंड लपवत होतं ते तुम्ही पुढे बघा, गंमत बघा फक्त त्याची. हे पोरग आहे ते बरं का, आजच्या व्हिडिओ मध्ये तोंड लपवत होतं का. हा, इकडे बाय, इकडे बाय, जंजाळ जंजाळ.
आता आमचं हो व्हायरल होऊन जाईल, फेमस होऊन जाईल का रे भाऊ?
इतका भारी तू का रे.
हा?
यो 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 यो.
थांब ना मग, थांब, आयफोन हातात घेऊन दे, काढायचे ना तुला.
आयफोनचा कॅमेरा दाखव. अरे आयफोनचा कॅमेरा तर दाखव. मित्रांनो, माझ्या मित्रांना आयफोन घेतलाय. जंजाळ कुठं आलाय?
शिरसगाव.
शिरसगावच्या भागात आहे. लोकांच्या झेंड्यावर पंढरपूर घेतात.
शेतकरी पुत्र.
हा, शेतकरी पुत्र काय लागले म्हणे गांजा.
लोक लागे रे, लोक लावते कपाशी मक्का, लावतो डायरेक्ट गांजा.
कॉटन कापूस.
लोक लावते कपाशी मक्का, हा डायरेक्ट गांजा.
मक्का.
आणि आयफोन घेतला भाई त्याने, एक गांजाचं झाड विकलं.
नाद करायचा का आपला बस.